नमस्कार, स्वागत आहे तुमचे आपले यूट्यूब चॅनेल SP gardening मराठीमध्ये. आज आपण घरातीलच दोन वस्तूंचा वापर करून हे जे खत तयार केलेले आहे याच्या वापरामुळे झाडांची वाढ ही चांगली होईल, झाडावरती कळ्या आणि फुले देखील ही जास्ती प्रमाणामध्ये लागण्यासाठी ही मदत होणार आहे. तर हे खत कसे तयार करायचे, त्याचा वापर झाडांना कसा आणि किती प्रमाणामध्ये करायचा याची आपण माहिती पाहणार आहोतच. पण त्याचबरोबर झाडांची काळजी कशी घ्यायची, त्यासाठी झाडावरती कोणकोणती कामे करायची याची देखील माहिती आपण पाहणार आहोत. तर त्यासाठी व्हिडिओ कुठेही स्किप न करता शेवटपर्यंत नक्की पहा आणि जर तुम्ही आपल्या चॅनेलवरती नवीन असाल तर व्हिडिओला लाईक आणि चॅनेलला सबस्क्राईब करायला मात्र अजिबात विसरू नका. झाडांना देण्यासाठी आपण आज जे खत तयार करणार आहोत त्यासाठी सगळ्यात आधी मी हे डाळ धुतलेल्या पाण्याचा वापर हा करणार आहे. घरामध्ये डाळ बनवताना आपण ती धुतो आणि जे धुतलेले पाणी आहे ते फेकून देतो, तर ते फेकून न देता त्याचा वापर हा झाडांसाठी जरूर करावा, कारण या पाण्यामध्ये असे खूप सारे घटक पोषक तत्वे आहेत, त्यामुळे आपल्या झाडांची वाढ ही चांगली होते. झाडांना कळ्या फुले देखील ही जास्ती प्रमाणामध्ये लागण्यासाठी मदत होत असते. डाळीच्या पाण्याप्रमाणेच तुम्ही तांदळाच्या पाण्याचा देखील हा वापर करू शकता. आता या पाण्यामध्ये आपल्याला अजून एका वस्तूचा वापर करायचा आहे, ती वस्तू कोणती हे आपण पुढे पाहणार आहोतच. झाडांना भरपूर फुलांसाठी वेळोवेळी खते द्यावी लागतातच, पण त्याचबरोबर झाडावरती काही कामे देखील करणे आवश्यक असते. झाडांच्या चांगल्या वाढीसाठी झाडांच्या मुळांची देखील वाढ ही चांगली होणे आवश्यक असते. तर त्यासाठी 10 ते 15 दिवसातून एकदा तरी कुंडीतील जी माती आहे ती हलवून मोकळी करावी, त्यामुळे माती भुसभुशीत राहते आणि अशा मातीमध्ये ऑक्सिजन खेळता राहिल्यामुळे आपल्या झाडांच्या मुळापर्यंत तो ऑक्सिजन व्यवस्थित पोहोचला जातो आणि आपल्या झाडांच्या मुळांची वाढ चांगली होते. साहजिकच आपले झाडे देखील ही चांगली वाढतात. अशा मातीमध्ये ही बुरशी, कीड ही देखील कमी लागण्याची शक्यता असते. जेव्हा आपण झाडांना पाणी देतो तेव्हा त्याचा निचरा देखील हा व्यवस्थित होतो. आपल्या बागेत कुंडीमध्ये जी फुलांची झाडे लावलेली असतात त्यांच्या चांगल्या वाढीसाठी, भरपूर फुले येण्यासाठी आपल्या घरामध्ये अशा खूप साऱ्या वस्तू आहेत की ज्याच्यापासून आपण खते तयार करून जरी या झाडांना दिलीत तरी देखील भरपूर अशी फुले लागत राहतात. त्यासाठी बाजारातून कोणतीही नवीन खते आणण्याची आवश्यकता नसते आणि या फुलांच्या झाडांना तर रासायनिक खताचा वापर हा कधीच करू नये, कारण रासायनिक खताच्या वापरामुळे आपले जी कुंडीतील माती आहे ती हळूहळू त्याचा कस हा कमी होत राहतो. आपल्या घरामध्ये जे फळांच्या भाज्यांच्या साली देठे असतात ती अशा प्रकारे पाण्यामध्ये 1 ते 2 दिवस भिजत ठेवून ते जे तयार झालेले पाणी आहे याचा जरी वापर तुम्ही झाडांना केलात तरी देखील खूप चांगला असा फायदा होतो. किंवा या साली देठे असतात ती मातीमध्ये मिक्स करून जरी टाकली तरी देखील झाडांना फुले भरपूर लागतात. आता या डाळ धुतलेल्या पाण्यामध्ये आपल्याला अजून एक वस्तू मिक्स करून झाडाला द्यायची आहे, ती म्हणजे हा खायचा चुना आहे. कोणत्याही दुकानामध्ये अगदी सहज मिळतो. या चुन्यामध्ये हे कॅल्शियम भरपूर प्रमाणामध्ये असते. झाडांना याच्या वापरामुळे कॅल्शियमची कमतरता ही दूर होते. मात्र याचा वापर हा मात्र प्रमाणशीरच करायचा आहे, अगदी थोडाच याचा वापर करायचा आहे. म्हणजे 1 लिटर पाणी किंवा डाळीचे जे पाणी आहे याच्यामध्ये आपल्याला एकदम थोडासा चुटकीभर एवढाच हा चुना वापरायचा आहे. तो पाण्यामध्ये व्यवस्थित मिक्स करून नंतर तो या डाळ धुतलेल्या पाण्यामध्ये टाकून आपल्याला याचा वापर हा झाडांना करायचा आहे. कमीत कमी महिन्यातून एकदा तरी या कॅल्शियमयुक्त खताचा वापर हा फुलांच्या झाडांना करणे हे आवश्यक असते, कारण झाडांना हे कॅल्शियम योग्य प्रमाणामध्ये मिळाले म्हणजे झाडावरची वाढ ही चांगली होतेच, पण झाडावरील ज्या फांद्या आहेत त्या सुदृढ मजबूत होतात. साहजिकच अशा फांदीवरती कळ्या आणि फुले देखील ही जास्त प्रमाणामध्ये ही लागत असतात. जर झाडावरती कॅल्शियमची कमी असेल तर झाडावरची जी पाने आहे ती गळायला सुरुवात होते. झाडावरती काळे पिवळे जे रंगाचे डाग तुम्हाला दिसतात ते कॅल्शियमची कमी असल्यामुळेच हे होत असतात. जर कॅल्शियमची कमी असेल तर झाडाची वाढ ही होत नाही, फांद्या देखील ह्या कमजोरच राहतात आणि फुले जरी लागली तरी कमी प्रमाणामध्ये ही लागत राहतात. त्यामुळे अशा प्रकारच्या खताचा वापर महिन्यातून एकदा जरूर करावा. आता हे जे खत आहे ते कुंडीच्या आकारानुसार अर्धा किंवा 1 मग या प्रमाणामध्ये या झाडांना द्यावे. तर अशा प्रकारे हे खत तयार करून जर तुम्ही झाडांना दिले तर झाडांना भरपूर फुले लागण्यासाठी ही मदत होईल. तर कसा वाटला व्हिडिओ मला कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा.